जय भीम. बहुजन समाज पार्टी धामणगाव रेल्वे विधानसभा द्वारा आयोजित 1 ऑगस्ट 2024ला सुप्रीम कोर्टाने दिलेल्या SC STच्या आरक्षणाचे वर्गीकरण निर्णयाचा विरोधात जनजागरण अभियान अंतर्गत समाज प्रबोधन शिबिर मान्यवर श्री दीपकजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तळेगाव दशासर येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मान्यवर श्री दीपकजी पाटील, धामणगाव विधानसभा प्रभारी तथा इन्चार्ज, तसेच योगेंद्रजी पाटील, धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष बहुजन समाज पार्टी व धामणगाव रेल्वे अध्यक्ष संगीत मोहोळ बहुजन समाज पार्टी यांनी आपली उपस्थिती दर्शवून आपले मत मांडले. तसेच बहुजन समाज पार्टीचे सक्रिय कार्यकर्ता मान्यवर शिंगणापुरे साहेबजी, भूषण पाटीलजी, साहेबराव विरुळकरजी यांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास यशस्वी करण्याकरिता सहकार्य केले. तसेच गावातील स्थानीय कार्यकर्ता अशोकराव वानखडे, सुधीरराव मोहोळ, देवीदास सुखदेवे, शिवानंद गोसावी, बबन वासनिक, प्रदीपराव कातकिडे, अविनाश ठाकरे, सतीश ठाकर, संजूभाऊ गावंडे, अंतदीप बेशराम, आदर्श गोसावी, शेख रजा, भास्करराव वेरुळकर, अनुप पाटील, मोहनराव नागदिवे, अतुल मेश्राम, मोहम्मद जुनेद, प्रवीण शेलार, सागर पारदेकर, संध्याबाई मेश्राम, लताबाई लांजेवार, सुचित्राबाई चिचखेडे, रंजनाबाई मेश्राम, रमाबाई शेलार यांनी भरपूर सहकार्य करून एक दिवसीय शिबिरास लाभ घेतला व या कार्यक्रमाचे संचालन व समापन मान्यवर साहेबरावजी विरुळकर यांनी केले. जय भीम.